Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील मर्दवाडी येथे आष्टा पालिकेच्या मालकीच्या पाणीपुरवठा स्कीमचे व्हॉल्व्ह चोरणाऱ्या दोघा सराईत चोरट्यांना ग्रामस्थांनी रंगे हात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. चोरीच्या या घटनेने मर्दवाडी परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास तीन चोरट्यांनी आष्टा नगरपालिकेच्या पाणीपुरवठा योजनेचे अंदाजे ऐंशी हजार रुपये किमतीचे लोखंडी व्हॉल्व्ह चोरले. हे व्हॉल्व्ह छोटा हत्ती टेम्पोतून चोरून नेताना पालिकेचे कर्मचारी प्रमोद प्रकाश कळंत्रे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी ही घटना ग्रामस्थांना कळवली. ग्रामस्थांनी व्हॉल्व्ह चोरून नेत असलेल्या दोन चोरांना मुद्देमालासह रंगेहात पकडले. यावेळी एक चोर पळून जाण्यात यशस्वी ठरला. सापडलेल्या दोन्ही चोरांना ग्रामस्थांनी बेदम चोप दिला. यानंतर आष्टा पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी दोन्ही चोरांना ग्रामस्थांच्या तावडीतून सोडवले. त्यांना ताब्यात घेत चोरी प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. किर्लोस्कर कंपनीचा वीस हजार रुपये किमतीचा आठ इंची जुना व्हॉल्व्ह आणि वीस हजार रुपये किमतीचा जुना व्हॉल्व्ह तसेच दहा इंची नॉन रिटर्न व्हॉल्व्ह असे एकूण ऐंशी हजार रुपये किमतीचे तीन व्हॉल्व्ह पोलिसांनी जप्त केले आहेत. तसेच छोटा हत्ती टेम्पोही पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यात नगरपालिका पाणीपुरवठा कर्मचारी प्रमोद प्रकाश कळंत्रे यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास आष्टा पोलीस करीत आहेत. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.